जय गुरुदेव. Gurudev Playbooks या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यासमोर आलेलो आहे. छान चिकित्सालयाच्या माध्यमातून अनेक तुम्हाला सूक्ष्म व्यायाम, अनेक आसन तुम्हाला सांगितलेले आहेत. थोडंसं थांबलेलो होतो आणि पुन्हा आता तुमच्या सेवेमध्ये समोर आहे. तर आपण वेगवेगळ्या प्रकारचे सूक्ष्म व्यायाम तर पाहिलेलेच आहेत, करणार आहोत, योगाही करणार आहोत, प्राणायामही करणार आहोत आणि त्याचा फायदा तुम्ही घ्यायला पाहिजे. तर मी अनिल मुलांडे. आज आपण एक छोटी प्रार्थना घेऊ आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला एक संदेश देणार आहे, तो फार मोलाचा, महत्त्वाचा. त्यासाठी ही प्रार्थना आपण प्रार्थना घेतच असतो, त्यासाठी आपण सर्वांनी प्रार्थनेसाठी तयार राहायचं आहे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुची प्रार्थना, आईवडिलांचा आशीर्वाद आपल्यासोबत असला पाहिजे, आपल्याला असला पाहिजे. प्रत्येक व्यक्तीला हा गुरु असला पाहिजे. आईवडिलांचा आशीर्वाद, गुरूंचा आशीर्वाद जर असला तर आपल्याला शिखर गाठायला वेळ लागणार नाही. यशाचं शिखर गाठण्यासाठी या गुरुचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असला पाहिजे. तर मी तुम्हाला आज एक ओंकार जप सांगणार आहे. तीन वेळा ओंकार जप करायचा आणि त्याच्यानंतर एक महत्त्वाचा संदेश तुम्हाला सांगणार आहे. ओ दोन्हीकडे एकमेकांना घासा, डोळ्यासमोर आणा आणि हळूच डोळे उघडा. जय गुरुदेव.
एकवीस जूनला गौरक्षण खामगाव येथे योगा डे साजरा झाला. त्यामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री माननीय आकाशदादा फुंडकर हे उपस्थित होते. त्यांनी ताडासन पण छान केलं आणि विविध आसनं घेऊन प्राणायामाचा संदेश देऊन एकवीस जून दोन हजार पंधरा पासून ज्या योगाला सुरुवात झालेली आहे आणि आज दोन हजार पंचवीस म्हणजे जवळजवळ अकरा वर्ष या योगा डेला झालेले आहेत. सर्वांनी त्याचा प्रचार प्रसार करायचा आहे. जो योग करतो तो निरोगी राहतो. आता योगामध्ये एवढी ताकद आहे की ते जो अनुभव घेतो ना तोच ते सांगू शकतो. मी उद्यापासून करेल तर उद्या हा कधीच येत नसतो. म्हणून सुरुवात करा. आज मी तुम्हाला एकच संदेश देऊन आलेला आहो. आपण विविध आसनं पाहणारच आहोत, तुमच्यासमोर येणारच आहोत. पण एक महत्त्वाचा जो विषय आहे, बऱ्याच जणांना झोपेच्या समस्या आहेत, अनिद्रा. अनिद्राच्या समस्या एवढ्या वाढलेल्या आहेत, त्याचं कारण वेगवेगळे आहेत, भरपूर आहेत. त्यासाठी मी तुम्हाला एक खूप सोपी आणि चांगला व्यायाम सांगणार आहे. पण Gurudevs Playbooks या चॅनलला सबस्क्राईब करा, शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा, तरच तुम्हाला ते कळेल, नाही तर कळणार नाही. काय असतं, मी तुम्हाला नेहमी सांगतो, शरीर, दुसरं आहे मन, आणि मनाचे दोन प्रकार, बाह्यमन, अंतर्मन. हा विषय खूप मोठा आहे, हा मी तुम्हाला सांगणारच आहे. बाह्यमन आणि अंतर्मन. आता आपण जो शारीरिक व्यायाम करतो, विविध आसनं करतो, सूक्ष्म व्यायाम करतो, हे शरीरासाठी. पण अंतर्मनाने जर तुम्ही तयार नाही तर तो शारीरिक व्यायाम केलेला काही फायदेशीर नाही, त्याचा फायदा तुम्हाला होणार नाही. जेव्हा शरीर आणि मनाची एकाग्रता साधल्या जाते, तुमची अंतर्मनाची तयारी आहे की नाही मला व्यायाम करायचा, मी शोल्डर रोटेशन करेल, मी पाठीसाठी खांदे उचलेल, असे वेगवेगळे जे व्यायाम आहेत ते आपण शरीरासाठी करतो. आणि जेव्हा तुमची तयारी असते अंतर्मनात, बरेच जण काय करतात, चला चला करायचा व्यायाम करायचा, एक दिवस करायचा, दुसऱ्या दिवशी सोडून द्यायचा, तीन दिवस करायचा सोडून द्यायचा, तर त्याचा फायदा तुम्हाला होत नसतो. ज्याप्रमाणे आपण रोज जेवण वगैरे करतो ना नेहमीप्रमाणे, त्याचप्रमाणे श शारीरिक व्यायामाचा आहे. शारीरिक व्यायाम जो आहे हा तुम्ही रोज करा. चोवीस तासातला एक तास आपल्या शरीरासाठी द्या, खूप महत्त्वाचा आहे. आपल्याला वेळ कुणालाच नाही आहे, पण वेळ काढावा लागेल. वेळ काढल्याशिवाय तुम्हाला मिळणार नाही. प्रत्येकाचा शेड्यूल बिझी झालेला आहे. कोणी नोकरीमध्ये असेल, कोणी व्यवसायामध्ये असेल, कोणी कंपन्यांमध्ये असेल, विविध समस्या तुमच्या असतील, पण जो व्यक्ती स्वतःच्या शरीरासाठी एक तास देऊ शकत नाही तर त्याला काही अर्थ. तुमचं जर आरोग्य चांगलं ठेवायचं असेल, तुमचं शरीर जर चांगलं ठेवायचं असेल, तुम्हाला रोज तास एक तास व्यायाम करावाच लागेल. मग तो अंतर्मनासाठी प्राणायामाचा व्यायाम आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतो की मी छान चिकित्सालयाच्या माध्यमातून तुमच्यासमोर आलेलो आहोत. काउन्सिलर, हिप्नोथेरपिस्ट, एक्युप्रेशर आणि नॅचरोपॅथी. तर बघा, आम्ही आता नॅचरोपॅथीचा कॅम्प घेतला, त्यामध्ये एकशे पंचवीस पेशंट होते. म्हणून मी तुमच्यासमोर आज आलेलो आहोत. एकशे पंचवीस पेशंटच्यामध्ये जास्तीत जास्त अनिद्रेवाले पेशंट. बघा, मोठी समस्या. आता अनिद्रा म्हणजे zop न येणे, रात्री रात्रीपर्यंत zop न येणे आणि zop नाही झाली तर तुम्हाला दुसऱ्या दिवशी अस्वस्थ वाटणे, मग चिडचिडपणा, ताण येणे, व्यवसायाच्या ठिकाणी, नोकरीच्या ठिकाणी आपण जातो, घरामध्ये, बाहेर सर्व म्हणजे अस्वस्थता निर्माण होते. त्याला एकच कारण, ते म्हणजे तुमची zop. zop ही शांत असली पाहिजे. तर शांत zop येण्यासाठी छान फॉर्म्युला आहेत. आपण जे लोक झोपेच्या गोळ्या घेत होते त्यांच्या झोपेच्या गोळ्या आपण सोडलेल्या आहेत, पण करावं लागेल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचं बऱ्याच जणांचं टाईम टू टाईम काही नाही, नाश्ता, जेवण जेवण सांगितले आयुर्वेदामध्ये की संध्याकाळी सातपर्यंत जेवण करायला पाहिजे. ठीक आहे, सात, साडेसात, आठ चालून जाईल. वेळेनुसार तुम्ही आठपर्यंत जेवण केलं तर काही हरकत नाही. आयुर्वेद सांग सांगते की बा दिवसाच्या सायंकाळच्या जवळजवळ तुम्ही जेवायला पाहिजे सातच्या आत.
त्याचं सायंटिफिक रिझन हेच आहे की तुमचं थोडंसं फिरणं बिरणं हे ते जे वर्किंग आहे ते चालतं आहे आणि छानपैकी तुम्ही दहापर्यंत झोपायला पाहिजे. आता आठपर्यंत मी तुम्हाला म्हटलं की जेवण करून घ्यायचं, ठीक. आता जेवण करत असताना सकाळी जे काही जेवण झालेलं असेल पण संध्याकाळी आठपर्यंत जेवण करा. जेवण झाल्यानंतर मी तुम्हाला छानपैकी सांगतो, शंभर टक्के समजते ना तुम्हाला, तर शंभर टक्क्यामध्ये तुम्ही पन्नास टक्के जेवण करा. तुम्ही म्हणसाल सर तुम्हाला अर्धच पोटी, तसं काही, पन्नास टक्के जेवण करा, पंचवीस टक्के तुमचं पाणी असते आणि पंचवीस टक्के मोकळं असलं पाहिजे, छान वाटेल. असं तुमचा शंभर टक्क्याचा कोरम पूर्ण होतो. आता त्याच्यानंतर वज्रासनात बसा. वज्रासनात बसणं थोडंसं काही जड जाते. पाच मिनटं बसा, दहा मिनटं बसा, जास्त बसू नका. मी नेहमी सांगतो की अति तिथं माती, म्हणून कोणतीही गोष्ट करत असताना अति करायचं नाही आणि अति जर केलं तर माती. म्हणून वज्रासनातसुद्धा पाच ते दहा मिनटंच बसायला पाहिजे. म्हणजे तुम्हाला जे काही तुम्ही अन्नग्रहण केलेलं आहे ते तुमचं डायजेशन व्यवस्थित होऊन जाईल आणि छानपैकी जवळजवळ झोपेच्या आधी अर्धा ते पाऊण तास पंचेचाळीस मिनटापर्यंत तुम्ही मोबाईलचं, कारण मोबाईल आजकाल प्रत्येकाजवळ मोबाईल आहे, मोबाईल पाहतोच आहे आपण, वेगवेगळं त्यामध्ये तुमचे मेसेज असतात, वेगवेगळे फेसबुक, ज्या काही बाबी आहेत, तर अर्धा ते पंचेचाळीस मिनटापर्यंत मोबाईलला दूर ठेवायचं आणि छानपैकी आपलं. आता बऱ्याच जणांच्या समस्या ह्या असतात की मला झोप येत नाही, झोप येत नाही, झोप का नाही येत, त्याचे कारणच तुम्हाला सांगतो की जेवण सांगितलं, मोबाईल सांगितलं तर तुम्ही झोपायला गेलेले आहात. बऱ्याच जणांचा प्रश्न हा असतो की झोपायला गेल्यानंतर त्याला झोप येत नाही, कारण तो इथं इन्स्ट्रक्शन देतो, मला झोप येत नाही, असं झालं. हे इन्स्ट्रक्शन तुम्ही इथं दिलं की तुमचं ते फिडिंग झालं, ते झोप येत नाही.
मग तोच zop आली पाहिजे. इकडून तिकडे लेफ्ट राईट लेफ्ट राईट अशा आपण बाजू बदलत असतो आणि zop येत नाही. आली बी तिथे शांत zop नसते. मग त्यासाठी मी तुम्हाला काही गोष्टी सांगतो की सर्वात महत्त्वाचं म्हणजे zop येणार नाही हा विषय तुम्ही तुम्हीच करू शकता. याचा इलाज तुमच्याचकडे आहे. पण हे अंतर्मनाला सूचना द्यावं लागेल की मी आता शांत झोपणार आहे, मी शांत झोपणार आहे. पाच वेळा म्हणा ना, काय फरक पडतो. मी शांत झोपणार आहे, मला आता छानपैकी शांत zop लागेल. नाही आली थोडंसं बसा, श्वास येतो आहे, श्वास जातो आहे, श्वास येतो आहे, श्वास जातो आहे, श्वास घ्यायचा, श्वास सोडायचा, वरच्यावर नाही, लांब श्वास घ्यायचा, सोडायचा. दहा वेळा करा ना, बघा. त्याच्यानंतर हे दुसरे टिप्स. त्याच्यानंतर उजव्या नासिकेला प्रेस करा आणि या चंद्रनाडीतून श्वास घ्यायचा. लांब श्वास घ्या, तिकडनंच सोडा, अनुलोम विलोम करायचं नाही आपल्याला. दहा वेळा करा. किती वेळा करायचं? दहा वेळा. डाव्या नासिकेतून श्वास घ्यायचा, श्वास सोडायचा, तिकडनंच घ्यायचा, दहा वेळा. चंद्रनाडी, श्वास घेणे, श्वास सोडणे, असं वरच्यावर नाही तर फायदा होणार नाही. हळूच घ्यायचा, हळूच सोडायचा, पूर्ण लक्ष त्याच्यावर केंद्रित करायचं. त्याने जमलं नाही, हे जे बोट आहे ना डाव्या हाताचं तर्जनी, ह्याला असं प्रेस करायचं. डाव्या हाताचं घ्या, उजव्या हाताचं घ्या, छानपैकी याला फक्त प्रेस करत राहायचं. नाही जमलं, अंगठ्याचा वरचा भाग हा प्रेस करा, पूर्ण तुमचे विचार एकदम निघून जातील, चांगले विचार येतील, पॉझिटिव्ह विचार येतील, निगेटिव्ह निघून जातील. ठीक आहे. प्रत्येक गोष्टी तुम्हाला सांगत आहे त्या पद्धतीनं जर तुम्ही त्याचा उपयोग घेतला तर नक्कीच तुम्हाला शांत zop येईल. नाही जमलं तर्जनी, दोन्ही हाताची तर्जनी या पद्धतीनं सरळ डोळ्याच्या बाजूला सरळ या पद्धतीनं डोळे बंद करून सरळ आणि उलट दोन मिनटं करा, तीन मिनटं करा, चार मिनटं करा.
छानपैकी तुम्हाला zop. नाही जमलं, कान आहे, कान ॲरिक्युलर थेरपी, कान घ्यायची, कान आपले कोणी पकडले असतात, स्वतःचे कान स्वतःच दोन मिनिटात तुम्हाला झोपेसाठी तुम्ही तयार व्हा, जांभोळ्या येतील. ठीक आहे. त्याच्यानंतर आता शेवटचा एक पर्याय सांगतो तुम्हाला की पायाचे जे तळवे आहेत, म्हणजे तळपाय आहेत, त्याला खोबरेल तेल कोकोनटचं किंवा सरसोचं तेल लावायचं, मालिश करायची पायांना, आपणच करायची स्वतः. दोन्ही पायांना मालिश करा, एक एक प्रकार करून पहा, छानपैकी zop वाटेल, zop येईल आणि सकाळ कुठं होईल तुम्हाला माहिती पडणार नाही, ताजंतवानं वाटेल, झोपेची समस्या तुमची दूर होईल. म्हणून माझ्याकडे भरपूर जणांनी हे वक्तव्य केलं, zop येत नाही, zop येत नाही. तर zop येत नाही हाच एक मोठा गंभीर आजार. zop नाही आली म्हणजे अनेक समस्या, ॲसिडिटी वाढेल, डायजेशन चांगलं होणार नाही, अस्वस्थ वाटेल, अशा अनेक बाबी तुमच्या शरीरावर परिणाम करतात. म्हणून झोपेसाठी हे छानपैकी मी तुम्हाला व्यायाम सांगितलेले आहेत, तर सर्वांनी याचा उपयोग घ्या. माझ्या gurudev Playbooks या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. तुमच्या सर्व समस्याचं निराकरण करण्यासाठी मी वेगवेगळे व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर येत आहे. पाहत राहा, शेअर करा, इतरांनाही सांगा आणि आरोग्य चांगलं ठेवा. रोज जर हा प्रयोग केला तर तुमच्या नक्कीच ज्या काही समस्या असतील, अनेक बाबी आहेत, अनेक बाबींसाठी, अनेक आजारांसाठी मी तुमच्यासमोर येणार आहे. वेगवेगळे व्हिडिओ तुमच्यासमोर मांडणार आहे. सर्वांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. जय गुरुदेव.